है <tellan> <tellan> निंदरीय प्रकार हा लुईसवाडीमध्ये घडलेला आहे हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोहत्या बंदी असताना ज्याला आम्ही तेहतीस कोटी देव, देव। त्या तेहतीस कोटी देवांमध्ये आम्ही गाय तिथं देव मानलं जातं त्याचं शिर हे अज्ञात इस्लमाने पण आम्हाला आता तसं कळण्यात आलेलं आहे की हजुरीमध्ये जे काही ईद साठी काही जनावर आणली होती ती लपून ठेवली होती आणि त्या लपून ठेवलेल्या जनावरांचं बेहत्येप्रमाणे कृती करून निर्लज्जासारखं आमच्या गायीची हत्या केलेली आहे आमच्या पोलिसांकडे या प्रशासनाकडे मागणी आहे की ज्यांनी ही हत्या केलेली आहे त्या पिशवीमध्ये हे सर आणलेलं होतं त्याला ताबडतोब पकडलं गेलं पाहिजे आणि महाराष्ट्र पशुसंवर्धन कायदा एकोणीसशे शहात्तर ज्याचप्रमाणे नवीन कायदा एकोणीसशे पंच्याण्णव आणि नवीन कायदा दोन हजार चार प्रमाणे जो गा गोमातेची कत्तल करेल त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे आज आम्ही इतिहास सांगण्यासाठी इथे आलेलो आहोत आज हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे पण तो हजुरीच जे कृत्य घडलेलं आहे ते निंदनीय कृत्य आहे यापुढे असं कृत्य करणाऱ्याला प्रशासन जर योग्य कारवाई करत नसेल तर हिंदू समाज रस्त्यावर उतरून त्याला योग्य यो तो न्याय दिला जाईल आणि त्याला या चौकामध्ये फाशी देण्यात येईल असं त्यांनी आता घरीत लक्षात ठेवलं पाहिजे बकरीच्या दुसऱ्या दिवशी रात्री कचऱ्याच्या डब्यामध्ये गोवंशाचं मस्तक मिळतं ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे आम्ही ज्यांना हिंदू वोट बँक बोलतो त्या हिंदू वोट बँक मतावर आम्ही हिंदू म्हणून शिवसेना भाजपला भरघोस मतांनी विजय करून दिलं हिंदू समाज म्हणून या केंद्र सरकार तसेच राज्याचे राज्यकर्ते जे आहेत या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाई फडणवीस यांनाही मी हिंदू समाजाच्या वतीनं विनंती करतो की हे आत्ताचा जो प्रकार झाला हा भयानक आहे याच्या अगोदर गायीची हत्या करून जो पिशवीमध्ये गोवंशाचं मस्तक टाकण्यात आलं त्या अगोदर कित्येक वेळा हिंदू स्त्रियांना तिथे छळण्यात आलं हिंदूंची जाणून बुजून घर बळकवण्यात आली मंदिराची विटंबना करण्यात आली रात्री दीड वाजता हनुमान मंदिर देवाची मूर्ती तोडून रस्त्यावर फेकण्यात आली तिकडचे स्थानिक माजी पार्षद ज्याला आपण नगरसेवक बोलतो तोही आपला हिंदू समाजाचा अविभाज्य घटक आहे इकडचे खासदार हिंदू आहेत इकडचे आमदार हिंदू आहेत एवढा असून सुद्धा आज हिंदू समाजाला लाजीर गोष्ट आणि चेष्टेचा विषय या वागळे स्टेट हजुरीमध्ये घडत आहे मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि भाजप शिवसेना तसे समस्त हिंदुत्ववाद्यांना विनंती करतो येणाऱ्या काळात जर आपण हिंदू म्हणून एक हिंदू म्हणून एकत्र झालो नाही तर देशाची परिस्थिती बदलवण्यासाठी हे मुस्लिम प्रयत्न करतील काढल्याशिवाय पर्याय नाही ज्याप्रमाणे उत्तर प्रदेश मध्ये योगी आदित्यनाथ आणि कर्नाटक मधले गोभक्त आमदार ज्या पद्धतीने आपल्या मतदार बहुल भागामध्ये अल्पसंख्याक वस्तीमध्ये फिरून जे आतंकवादी विचार धारणेची धर्मांध लोक आहेत त्यांना विनंती करतात त्यांना दम भरतात तसा दम भरण्यात यावा आणि पोलिसांश विरोधा बिलकुल विरोधात नाही आम्ही कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही पण जे असे दृश्य करणारी जी मंडळी आहेत त्यांना खतपण घालणारे आमचे हिंदू असो किंवा हिंदू विरोधी असो त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि काही दिवसात आम्ही समस्त हिंदू समाज भारतीय जनता पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की हाजुरी मध्ये दोन तीन दिवसाचं लाक्षणिक उपोषण ठेवावं असं विक्रमजी आणि समस्त पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो आणि माझ्या शब्दाला पूर्ण विराम देतो वंदे मातरम जय हिंदुरी अरे राहुल जा राहुल माता कि जो तनापन करूं ते काई चल लेते दूरी में पकड़े थे इंद्रो माता की जो इनके साथ इंद्रो को ललकारा गया चिड़ा गया इंद्रो को वो जो है बहुत ही बहुत ही सरमा क्या इंद्रो समाज अगर दया दिखा रहा तो दया का उसको तो उत्तर देने के लिए तत्पर है और हमारे धर्म में कहा गया है की अगर धर्म को नहीं समझा जा जाए तो युद्ध करना हमारे धर्म में लाजमी है तो लोगो ऐसी जो समाज कंटक लोगो से मैं ये कहना चाहता हूँ जो बात तुम तो निर्माण करना चाह रहे हो अगर हिंदू समाज है तो आप लोग के लिए खराब हो जाएगा दहा तारखेला रात्रीची घटना घडली आम्ही रात्री तीन वाजेपर्यंत होतो पोलीस स्टेशनमध्ये ही दाखल झाला पण अशी कृत्य करा बकरी ईद आहे तर बकरी बकरीबद्दल काही आपल्याला ना प्रॉब्लेम नाही प्रत्येक धर्माला आपला आपला मान सन्मान ठेवण्याचा आपला सण उत्सव होण्याचा अधिकार आहे परंतु अचानक आपलं गो म्हणजे गोमातेचं जे मुंडकं तिथं भेटलं ते आरोपी अजून अटक न झाल्यामुळं हा रोष आहे त्या रोषाचं कारण हे जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत अशी आंदोलनं होतच येते राहणार